Every time, he is long suffering. तो मंद क्रोध आहे, दयाळू आहे, सहनशील आहे. Praise the Lord. परंतु ज्या वेळेस आपण परमेश्वराची दया, कृपा, सहनशीलता या गोष्टींना झुगारून स्वतःचा स्वार्थ साधतो ना, तर it is not की परमेश्वर आपल्याला शिक्षा करतोय, आपण स्वतः आपल्या पेरणीचं फळ खातोय. म्हणून देवाचं वचन सांगतं की पेराल तसं उगवल. आपण जी आज पेरणी करणार ना त्याचीच कापणी आपण करणार आहे. हालेलुया. मी जर आंब्याचं झाड लावते त्याच्यावर मी फणस काढणार नाही. मी जर तांदळाची शेती करते त्याच्यातून मी बाजरीचं पीक काढणार नाही, येणारच नाही. तर जे पेरलंय ना तेच उगवणार आहे. Hallelujah. Praise the Lord. इथपर्यंत आपण पाहिलं की हे अमालेकी लोक कसे होते. हालेलुया. त्यांच्याविषयी देव स्वतः आठवण करून म्हणतो की यांचा नाश कर, यांचा संहार कर. हालेलुया. आपण पाहिलं इसहाकाच्या घराण्यामध्ये ज्यावेळेस एसाव आणि याकोब जन्मला, एसावापासून अक्षरशः थेट इतके वर्ष ही अमालेकी लोक मागे आहेत. 430 वर्षानंतर सुद्धा इस्रायलाच्या मागे लागले. इस्रायलने त्यांना त्रास दिला नाही, मोशेने त्यांना त्रास दिला नाही, परंतु हे लोक मुळात तो कडूपणा याकोबाच्या डिसेंडंट्स बद्दल, याकोबाच्या वंशाबद्दल त्यांच्यामध्ये जो राग होता तो घेऊन ते चालत होते आणि त्यांनी त्यानुसार त्यांच्यावर हल्ला केला, विनाकारण हल्ला केला. आजही जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेल इस्रायलाचे शत्रू सतत इस्रायलाचा नाश करण्यासाठी काही ना काही युद्ध, काही ना काही प्रकारे हल्ले त्यांच्यावर करत असतात. तुम्ही जर पाहिलं, जर स्टडी केलं, पूर्ण इतिहास पाहिला तर तुम्हाला समजेल की इस्रायलाने त्यांना कधी स्वतःहून त्रास नाही दिला किंवा आजही इस्रायल त्यांच्या मागे हात धुवून लागलेला आहे असं नाहीये. हालेलुया. काय असेल हे बाकीच्या लोकांचं जे इस्रायलच्या मागे लागलेत, का म्हणून ते इस्रायलवर इतका द्वेष करतायत आणि इस्रायल नष्ट व्हावा अशी इच्छा बाळगून आहेत. पण जेव्हा जेव्हा त्यांनी इस्रायल नष्ट व्हावा म्हणून प्रयत्न केले त्या त्या वेळेस इस्रायल विस्तार पावत गेला, इस्रायल वाढत गेला. इस्रायलाच्या मॅपमध्ये इस्रायलाचा जो नकाशा आहे तो बदलत गेलाय आणि अजून जमिनी, अजून लोक ऍड होत गेली आहेत. हालेलुया. हे का माहितीये? कारण परमेश्वराच्या दृष्टीने इस्रायल हे त्याचं प्रथम फळ आहे, इस्रायल हे त्याचं सगळ्यात पहिलं फळ आहे, देवाने निवडलेलं राष्ट्र आहे. Praise the Lord, praise the Lord. आणि इस्रायलचे शत्रू हे विनाकारण त्या कटुतेमुळे, त्या अक्षमेमुळे, त्या चुकीच्या विचारांमुळे हालेलुया इस्रायलच्या मागे लागले. Praise the Lord. हे तेव्हापासून सुरू आहे, हे आजही सुरू आहे. Praise the Lord. So तुम्ही 16वा अध्याय पाहिलं तर राज्यपदासाठी दाविदाचा तेलाभ्यंग. हालेलुया.
हे तुम्हाला दिसेल. So the King David was not the first choice. Okay, राजा दावीद ही पहिली निवड नव्हती, परंतु तो पहिल्यापेक्षा उत्तम ठरला. का? कारण त्याचं हृदय परमेश्वराशी जुडलेलं होतं. एस्तेर 3:1 कोणीतरी वाचा. पहा, हे जे एस्तेर 3 मध्ये आहे ना, एस्तेरचा जर पहिला अध्याय वाचला तर तुम्हाला समजेल की अहश्वेरोश राजा, हालेलुया, पहिला अध्याय तुम्ही वाचा. तो ज्या वेळेस त्याची राज्यामध्ये मेजवानी देतो, तुम्हाला माहितीये त्याची पार्टी 6 महिने चालू असते. 6 महिने खाणं पिणं सगळ्या जे आपण लग्नामध्ये कार्यक्रमामध्ये बेस्ट जे एका दिवसात करत असतो ना, त्याचे 6 महिने पार्टी चालू होती. हा अहश्वेरोश राजा जो होता हा किती देशावर राज्य करत होता? You know how many provinces? Esther याचा पहिला अध्याय वाचा. हालेलुया. 127 प्रांतावर. हालेलुया. अहश्वेरोश राज्याचं त्याचं साम्राज्य हिंदुस्थानापासून कुशापर्यंत होतं. जो खूप जुना तुम्ही नकाशा पाहिला तर तुम्हाला समजेल. हिंदुस्थानापासून आपल्या भारतावर सुद्धा त्यावेळेस अहश्वेरोश राजा राज्य करत होता. हिंदुस्थानापासून कुशापर्यंत होते. त्याचा अंमल 127 प्रांतावर होता. तोच हा अहश्वेरोश. हालेलुया. काय झालं, हा ज्यावेळेस राजा बनतो, शुशन राजवाड्यामध्ये जेव्हा सिंहासनावर बसतो तेव्हा आपल्या कारकिर्दीच्या तिसऱ्या वर्षी आपले सर्व सरदार आणि सेवक यास त्याने मेजवानी दिली. हालेलुया. जर पहिला अध्याय तुम्ही वाचला तर तुम्हाला समजेल की तो मेजवानी देतोय. 6 महिने ही मेजवानी चालते. किती खूप एकदम जायंट, किती एकदम लक्झरी अशी पार्टी होती, सगळं तुम्हाला पहिल्या अध्यायामध्ये दिसेल. आणि त्याची जी राणी, त्याची जी पहिली म्हणजे एस्तेरच्या आधी जी महाराणी असते, त्याला इतर उपपत्न्या होत्या, पत्नी पण होती, आणि महाराणी जी होती तिचं नाव होतं वश्ती. वश्ती त्यावेळेस त्याला नाकारते, तू दारू पिलायस, तुझ्या समोर वेगवेगळे मोठमोठी पार्टी त्याने ठेवली आणि तो स्वतः मद्यपान करतोय, वेगवेगळे लोक बसले जे दारू पितायत, आणि मग तो हा म्हणतो की वश्तीला घेऊन या, माझी बायको पण किती सुंदर आहे, ह्या लोकांना पाहू दे. 127 देशाचा प्रांताचा जो राजा आहे, याने म्हणजे 127 प्रांतावर जर त्याचं अधिपत्य आहे तर विचार करा किती देशातून लोक आली असणार आहे. 127 मधले तर नक्कीच आली असणार आहे. हालेलुया. 6 महिने त्याची जवळजवळ ही पार्टी चालू आहे, मेजवानी चालू आहे, खाणं पिणं चालू आहे. हालेलुया. आणि वश्ती म्हणते मी नाही येणार, तर कशी महाराणी त्याची नाकारते. आणि मग तो किती मोठा अपमान झाला, एखाद्या राजाचा शब्द 4 लोकांसमोर नाकारणे, आपल्या पतीचा शब्द, ही किती मोठी चूक. त्यामुळे सगळे लोक राजाचं शिष्टमंडळ, मंत्रिमंडळ सगळं ठरवतात, राजाची महाराणी जी आहे त्याची बायको, ती ज्यावेळेस राजाचा सन्मान करत नाही, आमच्या बायका आमच्या घरामध्ये कसा सन्मान करतील? त्यामुळे ह्या गोष्टीचं तर काहीतरी केलंच पाहिजे. आणि याचा सगळ्यांच्या मताने निर्णय ठरतो की वश्ती राणीला महाराणी पदावरून काढून टाकायचं. आता महाराणी पद रिकामं झालंय. हालेलुया. वश्ती जी महाराणी होती तिला त्यांनी काढून टाकलंय, तिला नाकारलंय, तिला त्या सगळ्या गोष्टीतून त्यांनी बेदखल केलंय. आता महाराणीची जागा शिल्लक आहे, कोणीतरी महाराणी असलं पाहिजे. मग आता काय होतंय, तिकडून सुरू होतो कुमारिका मुलींना, सुंदर मुलींना शोधण्याचा प्रवास. त्यांना शोधायचं 6 महिने राजाच्या राजवाड्यामध्ये सुंदर skin treatment, hair treatment, teeth treatment, मस्त चांगलं चांगलं सगळे सौंदर्य प्रसाधने, सगळ्या स्वतःवर it's like parlour treatment त्यांना मिळत होती 6 महिने. आणि 6 महिन्यानंतर मग ती जी कोणती मुलगी आहे, जी कुमारिका आहे, ती राजाच्या राजवाड्यामध्ये जायची. राजाला पसंत पडली तर ठीक आहे, नाही पसंत पडली तर राजा तिला पाठवून द्यायचा. हालेलुया. ही गोष्ट होत असताना एके वेळेस एस्तेरची पाळी येते आणि तिला पाहताच राजाचं मन तिच्यावर भरतं आणि तिच्या डोक्यावर तो मुकुट ठेवतो आणि एस्तेर कोण बनते आता? महाराणी बनते. एस्तेर तिकडे कशी आली माहिती? हे लोक शुशन या ठिकाणी राजवाड्यामध्ये तिकडे राजाच्या आहेत. हे कुठून आलेत हे लोक माहितीये का? हे लोक इस्रायलमध्ये नाही ह्या गोष्टी घडल्या, इस्रायलच्या बाहेर बाबेलच्या वेगवेगळ्या प्रांतामध्ये जेव्हा आपण पाहतो तिथे या गोष्टी घडलेल्या आहेत. आणि ह्या 127 देशांचा राजा सुद्धा तिकडे आहे आणि त्याची महाराणी वश्ती जिला नाकारण्यात आले त्या ठिकाणी एस्तेर राणी बनते. आणि आता असं झालंय की एस्तेर ही कोण एक बंदिवान म्हणून बनवून पकडून नेण्यात आलेली. तिचा जो काका आहे मर्दखय, हालेलुया, मर्दखय हे तिच्या काकाचं नाव आहे. या काकाने तिला सांगितलंय की तुझं गणगोत, तू कोण आहेस हे सांगू नको, राजाला कळू देऊ नको, नाही तर आपण ह्या ह्या कुळाचे आहोत, आपण ह्या ह्या गणगोत आपलं हे आहे हे सांगितलं तर कदाचित याचा परिणाम चांगला होणार नाही. एस्तेर सुद्धा ती कुठून आली काय हे तिला सांगत नाही. एस्तेरचं मुळात नाव काय माहिती? हदस्सा. हालेलुया. bible वाचलं तर तुम्हाला कळेल तिला एस्तेर अजून एक नाव आहे ते म्हणजे Hadassah. Hallelujah, Hadassah. Praise the Lord. आणि हे सगळं झाल्यानंतर दुसऱ्या अध्यायामध्ये आपण पाहतो की एस्तेर राणी बनते. दुसऱ्या अध्यायामध्येच तुम्हाला समजेल की त्यांना कशी ट्रीटमेंट दिली जायची. आणि मर्दखय काय होतं, हा तो तिचा काका ही राणी बनते, परंतु तो राजवाड्याच्या गेट समोर बसूनच राहायचा. Hallelujah, praise the Lord. आणि ह्या मर्दखयने काही गोष्टी ऐकल्या होत्या. ज्यावेळेस त्या गेटवर राजाचे सैनिक उभे राहायचे, द्वारपाळ उभे राहायचे, त्या द्वारपाळांचं बोलणं ह्या मर्दखयने ऐकलं होतं की त्यांनी राजाला मारायचा, जीवे मारण्याचा कट रचला होता. जर तुम्ही तिकडून डायरेक्ट तिसऱ्या अध्यायामध्ये आलात, एस्तेरच्या पुस्तकामध्ये तिसऱ्या अध्यायामध्ये तुम्हाला समजेल की तिकडे हामान नावाच्या एका व्यक्तीविषयी माहिती दिली. 1 आणि 2 अध्यायामध्ये तुम्हाला एवढी माहिती मिळणार नाही, पण इकडे काय सांगतं, या गोष्टी घडल्यावर अहश्वेरोश राजाने आगागी हमान बिन हम्मदाथा यास बढती देऊन उच्च पदास चढविले व त्याच्या बरोबरच्या सरदारापेक्षा त्याचे आसन उंच केले. हालेलुया. हा हमान सुद्धा तिथला नाहीये, तुम्हाला माहितीये का? हमान सुद्धा हा लोकलाइट किंवा तिकडचाच नाहीये, तो सुद्धा आज उच्च पदावर आहे. पण मी तुम्हाला सांगू, हा हमान स्वतः एका किंगली फॅमिलीमधून किंवा राजेशाही घराण्यातून आलेला आहे. कशावरून माहिती? कारण इकडे हमामाची ओळख काय दिली आहे माहिती? अगागी हमान. Agagi, he was who? Agagite Haman. Agagi Haman बिन हम्मदाता यास बढती देऊन उच्च पदास चढविले. त्याच्याबरोबरच्या सरदारांपेक्षा त्याचे आसन उंच केले. राजद्वारी असलेले राजाचे सर्व सेवक हमानासमोर वाकून मुजरा करत असत, परंतु मर्दखय जो राजवाड्याच्या गेट जवळ बसलेला असायचा तो मुजरा करायचा नाही. आणि हा एक व्यक्ती मला मुजरा करत नाही, मला मान सन्मान देत नाही, माझ्या पुढे नमन करत नाहीये, ही गोष्ट या हमानला इतकी वाईट, इतकी इन्सल्टिंग वाटते की हमान सर्व यहुद्यांच्या विरोधात कट रचतो. आता हा जो हमान आहे ना, हा अगागी हमान असं दिला आहे. तुम्हाला माहितीये, मी आता काल आणि आपण आज सुरुवातीला जे पाहिलं होतं की जो अमालेक्यांचा राजा होता ना, त्याचं नाव काय आहे? अगाग. हालेलुया. सो अमालेक्यांचा जो राजा होता, जो अगाग होता, त्याला शौल जिवंत धरून आणतो. बरेच वर्षांनंतर शौलाने त्यावेळेस त्यांचा पूर्ण संहार केला नाही, राजाला मारून टाकला नाही, बाकी सगळ्यांना मारून टाकलं नाही, तिथल्या काही गोष्टी त्यांनी तशाच ठेवल्या, काही स्वतःसोबत घेऊन आले. याचा परिणाम असा झाला, जो अमालेक्यांचा राजा अगाग होता, ज्याचे शमुवेलाने त्याला मारून टाकलं होतं, त्या अगागाची वंशावळ आता वाढते. तो जो अमालेकी अगाग आहे, बरेच वर्षांनंतर त्याचा जो मुलगा आहे, हालेलुया, त्याच्या पिढ्यांमध्ये, त्याच्या घराण्यामध्ये जन्मलेला जो अगाग आहे, त्याचं काय, जो हमान आहे, तो आता कुठे पोचलाय? शुशन राजवाड्यामध्ये, अहश्वेरोश राजाकडे. आणि त्याचं आसन सगळ्यापेक्षा उंच झालंय, कारण तो जो जे काम करतोय राजाच्या राजवाड्यामध्ये, त्यावर हा जो अहश्वेरोश राजा आहे तो खुश झालाय. आणि bible सांगतं की त्याला उच्च पदास चढविले आणि त्याच्या बरोबरच्या सरदारांपेक्षा त्याचे आसन उंच केले. ज्यावेळेस आसन किंवा ज्यावेळेस बसायची जागा, सिंहासन असतं, हे त्याची जी उंची असते ना, त्या उंचीवरून आपल्याला समजतं की पहिल्या रो मध्ये कोण बसणार, दुसऱ्या रो मध्ये कसं कोण बसणार, कोणत्या गोष्टींवर अधिकार दाखवू शकतात, कोणत्या गोष्टींना हात लावू नये. Hallelujah, praise the Lord. So आता बाकी सगळ्या लोकांपेक्षा याचं जे आसन आहे, ह्याचं आसन उंच केलं, याचा अर्थ ह्याची रँक वाढली आहे. हा हमान जो आहे तो आता अधिक चांगल्या गोष्टींमध्ये वाढत आहे. Praise the Lord. So इकडे लिहिले, अगागी हमान बिन हम्मदाथा यास बढती देऊन उच्च पदास चढविले. Hallelujah, hallelujah, praise the Lord. हा जो हमान आहे, आज इतक्या वर्षानंतर सुद्धा तो काय झालाय माहितीये का? त्याचं कुळ काय, तो एका राजघराण्यात जन्मलेला आहे, त्याच्यामध्ये किंग्सली DNA आहे. कारण ज्या अगागी राजाला शमुवेलाने मारून टाकलं होतं, त्याच्या घराण्यामध्ये, त्याच्या कुळामध्ये जन्मलेला हा हमान आहे. आज तो पोचलाय तिकडे.
शूशन राजवाड्यामध्ये. शूशन राजवाड्यामध्ये त्याने राजाचा, अहश्वेरोश राजाचा सन्मान प्राप्त केलाय, त्याचा विश्वास मिळवला आहे आणि सर्व गोष्टी आता काय झालंय, हा जो हमान आहे त्याच्या हातात आलेल्या आहेत. राजाने काय केलंय, त्याची मुद्रा त्याला दिली आहे. तुम्ही वचन वाचू शकता एस्तेर 3 याचा 10वा अध्याय. तेव्हा राजाने आपली मुद्रा आपल्या बोटातून काढून यहुद्यांचा जो शत्रू, जो अगागी हमान बिन हम्मदाता यास दिली. हालेलुया. कोणीतरी परत एकदा हे वचन वाचा, एस्तेर 3, हालेलुया, रिबाशिंदानामा 3:10. कोणीतरी वाचा एस्तेर 3:10. जो यहुद्यांचा शत्रू, bible त्याचं वर्णन कसं करतं माहिती?
Thank you, Jesus.
जो यहुद्यांचा शत्रू, जो अगागी हमान बिन हम्मदाता यास दिली. Hallelujah, praise the Lord. हा जो आहे ना हमान, याचं कुळ काय आहे, कोणत्या घरातून तो आलेला आहे माहिती? अमालेक. मी तुम्हाला परवाच्या दिवशी अमालेकी लोकांचा स्वभाव सांगितला होता. त्यांच्यामध्ये ना इनबॉर्न हेट्रेडनेस आहे, जन्मजात त्यांच्यामध्ये ना कडूपणा, त्यांच्यामध्ये राग आहे. कोणाविषयी माहिती? देवाच्या लोकांविषयी. यहुद्यांचा जो शत्रू bible असं त्याचं वर्णन करतं. नेहमी हे लोक यहुदी किंवा इस्रायलाच्या मागे लागणार. Hallelujah, praise the Lord. There was a Holocaust. Holocaust म्हणजे you must be knowing. Hallelujah, praise the Lord, की मास किंवा मोठ्या प्रमाणावर कत्तल करणे, एकाच वेळेस अनेक लोकांचा नाश करणे, एकाच वेळेस अनेक लोकांचा विनाश करणे, कत्तल करणे, मारून टाकणे, याला म्हणतात हॉलोकॉस्ट. हालेलुया. बरेच वर्षापूर्वी आपण सगळ्यांनी एक नाव ऐकलं आहे, Hitler. Hallelujah, hallelujah, praise the Lord. याच्या जीवनामध्ये एकच ध्येय होतं, ते म्हणजे he was carrying the hatredness towards Jews. यहुदी लोकांचा नाश करण्यासाठी त्याने ज्या इतक्या वाईटातल्या वाईट गोष्टी केल्या होत्या. हालेलुया. कधीतरी प्लीज त्याच्याबद्दल वाचा. त्याला फक्त यहुदी लोकांचा नाश करायचा होता, त्याला यहुदी लोक या पृथ्वीवरून घालवून टाकायचे होते आणि म्हणून त्या हिटलरने इतकी मोठी सेना तयार केली. त्याने लोकांना मारण्यासाठी, त्यांना कशा प्रकारे त्रास देऊन मारता येईल हे स्टडी करण्यासाठी सायंटिस्ट नेमले आणि यहुदी लोकांना तो छळत होता आणि एकाच वेळेस अनेकांना मारत होता. हालेलुया. तो अशा रूम मध्ये, गॅस चेंबर मध्ये त्यांना बंद करायचा की जिकडून कुठूनच हवा आरपार जाणार नाही. अनेक लोकांना एका एका रूम मध्ये, त्या गॅस चेंबर मध्ये तो पाठवायचा आणि तिकडे त्यांच्यावर तो विषारी पॉइझनस गॅसेस सोडायचा. गुदमरून गुदमरून लोक मरून जायची. हालेलुया. नो रिझन, काही विशेष कारण नाही, यहुदी लोक नाही पाहिजे. So this is the same spirit. या हमानमध्ये सुद्धा ना तोच दुरात्मा काम करत होता. हा हमान कोण आहे? जो अगाग आहे, जो यहुद्यांचा, नॉट यहुद्यांचा, जो अमालेक्यांचा जो राजा होता, तो जो त्या राजाच्या घराण्यामध्ये, राजघराण्यापासून आलेला, हजार पिढ्यानंतर जन्मलेला हा जो हमान आहे, त्याच्यामध्ये सुद्धा यहुद्यांविषयी चिडचिड आहे, यहुदी लोकांविषयी राग आहे, यहुदी लोकांचा नाश करण्यासाठी त्याने योजना केली आहे. Praise the Lord. This is दुरात्मा जो आहे ना, त्याचे काही विशेष गुणधर्म आहेत.
अमालेकी
I can name almost minimum 10 points. Hallelujah. कमीत कमी 10 मुद्दे पर या गोष्टीवर मी तुम्हाला सांगू शकते त्यांच्या स्वभावाबद्दल. हा जो हमान आहे हा सेम त्या हेट्रेडनेस मध्ये वाढलेला आहे. म्हणून यहुदी लोकांविषयी त्याच्या मनामध्ये जो द्वेष आहे, जो तिरस्कार आहे, त्याच्या मनामध्ये यहुदी लोकांविषयी जो राग आहे तो आज इतका आहे की त्याने अहश्वेरोश राजाला त्याने स्वतःच्या विश्वासामध्ये आणलंय आणि त्या राजाकडून तो अशी पत्र लिहून काढतो, एक हुकूम काढतो की ह्या 127 देशांमध्ये जेवढे यहुदी आहेत, जेवढे यहुदी, त्या सगळ्या यहुद्यांची कत्तल करावी म्हणून.
वाईट वागतोय. त्या
127 देशांमधले सगळे यहुदी, आकडा किती मोठा असेल, लाखो करोडोंवर असेल. Can you imagine? काय कारण आहे? त्याला मर्दखय जो त्याच्या पुढे नमन करत नाही, त्याला मुजरा करत नाही, त्याच्या मनामध्ये एवढा राग आहे, तो सगळ्या यहुद्यांच्या मागे लागलाय. हालेलुया. कारण त्याच विचारणामध्ये, त्याच गोष्टींमध्ये, त्याच स्वभावामध्ये तो वाढलेला आहे. हालेलुया. ह्याला कारणाची गरज नाही की त्याने इतर लोकांचा का नाश करावा, इतर लोकांना का मारावं, नाही. कारण हा स्पिरिट ऑफ अमालेक जो आहे, जो अमालेकाद्वारे काम करणारा जो दुरात्मा आहे ना, तो इतका स्वार्थी आहे की स्वतः सोडून दुसऱ्यांचा विचार कधीच करत नाही. Hallelujah, hallelujah. Praise the Lord, praise the Lord.